पिंपरी चिंचवड शहरातील मोई परिसरामध्ये दुपारी एका भंगारच्या दुकानाला भीषण आग लागली. काही दिवसापूर्वीच कुदळवाडी आणि चिखली परिसरातील भंगार व्यापाऱ्यांनी आपली दुकाने मोई परिसरात स्थलांतरित केली आहेत. मात्र स्थलांतरित करण्यात आलेल्या दुकानांपैकी एका दुकानाला दुपारी भीषण आग लागली. या ठिकाणी Chakan M I D C, P M R D अग्निशमन दल आणि पिंपरी चिंचवड महापालिकेचे अग्निशमन दल दाखल होऊन आग आटोक्यात आणण्यासाठी प्रयत्न करीत आहेत.
ओके, आम्ही एम I D C चाकणला आम्हाला सर्वप्रथम अ, आगीची वर्दी मिळाली. साडे अकरा ते पावणे बारा दरम्यान आम्हाला फोन आला की भंगारच्या गोडाऊनला आग लागलेली आहे मोई येथे. आम्ही सर्वप्रथम इथे आलो आणि लांबूनच बघितलं तर आग खूप मोठी होती. मग आम्ही त्वरित अ, चिखली अग्निशमन केंद्र आणि तळवडे अग्निशमन केंद्राशी संपर्क साधला आणि त्यांच्या पण दोन्ही अग्निशमन वाहनं इथे बोलवून घेतली. इथं आल्यानंतर बघितलं तर हे लाकडी पॅलेट बॉक्स, भंगार हे गोडाऊनला मोठ्या प्रमाणात आग होती. आणि आता सध्या इथे महिंद्रा कंपनी, चाकण नगर परिषद, M I D C Chakan, Talwade, Chikhli येथील अग्निशमन वाहनं आग विझवत आहेत आणि आग आता पूर्णपणे नियंत्रणात आलेली आहे.
अ, सर, आग कशामुळे लागली काही समजू शकलं?
नाही नाही आगीचं कारण काय समजलेलं नाही आहे.